नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता पावसाळा सुरू झाला आहे. ऑफिसवरून निघायच्या वेळेला नेमका पाऊस येतो. छत्री किंवा रेनकोट असला तरी घरी येईपर्यंत आपण भिजून जातो. घरी आल्यावरती चहाच्या ऐवजी गरम गरम सूप प्यायला मिळाले तर किती बरे वाटते. थंडी पण निघून जाते व थकवाही निघून जातो. तर आज मी तुमच्यासाठी 5 प्रकारचे सूप कसे बनवायचे याची रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग साहित्य व कृती पाहूया. सूपचे 5 प्रकार. पहिला प्रकार नाचणीचे सूप व साहित्य. 1. 3 टेबलस्पून नाचणीचे पीठ. 2. 2 हिरवी मिरची बारीक चिरलेली. 3. बारीक चिरलेली कोथिंबीर. 4. 1 टीस्पून जिरे व चिमटीभर हिंग आणि अर्धा टीस्पून काळी मिरी पावडर. 5. 4 वाट्या गोड ताक पातळ. इथे आपण पाण्याऐवजी ताकाचा वापर केला आहे व चवीप्रमाणे मीठ व फोडणीसाठी तेल किंवा साजूक तूप 2 टीस्पून. आता आपण कृती पाहूया. 1. कढईत 1 टीस्पून तेल किंवा साजूक तूप घालून त्यात 3 टेबलस्पून नाचणीचे पीठ घालून मंद आचेवर सुगंध येईपर्यंत परतून घ्यावे. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यावे. नंतर थंड झाल्यावर 4 वाट्या गोड ताक एका बाऊलमध्ये घेऊन त्यात नाचणीचे पीठ घेऊन चांगले मिक्स करून घ्यावे. 2. त्याच कढईमध्ये 1 टीस्पून तेल किंवा साजूक तूप घालून हिरवी मिरची बारीक चिरलेली, 1 टीस्पून जिरे व चिमटीभर हिंग घालून फोडणी करून घ्यावी. नंतर त्याच्यात ताकात भिजवलेले नाचणीचे पीठ त्यात ओतून द्यावे व सतत ढवळत राहावे, गुठळी होऊन देऊ नये. नंतर त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून चांगली उकळी येऊन द्यावी. सूप चांगले उकळून झाल्यावर गॅस बंद करावा. नंतर त्याच्यात 1 टीस्पून काळी मिरी पावडर घालून वरतून चिरलेली कोथिंबीर घालावी व सूप गरम असतानाच प्यावे. हे सूप हवे तेवढे पातळ करता येते व पचनाला हलके होते. आता आपण सूपचा दुसरा प्रकार पाहूया, पालक सूप व त्याचे साहित्य. 1.
एक मोठी जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेली. 2. 5 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या. 3. अर्धा इंच आल्याचा तुकडा. 4. 2 छोटे टोमॅटो चिरलेले. 5. 2 दालचिनीचे तुकडे. 6. 12 काळी मिरी व चवीप्रमाणे मीठ. आता आपण कृती पाहूया. 1. किती व्यक्तींसाठी सूप बनवायचे आहे याचा अंदाज घेऊन एका पातेल्यात बेताचे पाणी घ्यावे. पातेले गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये एक मोठी जुडी पालकची स्वच्छ धुवून जाड चिरून त्यात टाकावी. नंतर त्याच्यात 2 टोमॅटोच्या फोडी व 2 दालचिनीचे तुकडे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5 सोलून ठेवलेल्या लसूण पाकळ्या, 12 काळी मिरी पातेल्यात टाकून सर्व जिन्नस 5 मिनिटे उकडून द्यावे. नंतर गॅस बंद करून सर्व जिन्नस झाऱ्याच्या सहाय्याने प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवावेत. पातेल्यात भाजी उकडलेले पाणी असेच ठेवावे. नंतर मिक्सरचे भांडे घेऊन त्यात पहिले लसूण, आलं, काळी मिरी, दालचिनीचे तुकडे हे सर्व मिक्सरमधून वाटून घ्यावे. थोडे जाड असेल तर थोडे पाणी घालून वाटावे. किंचित दाणेदार पेस्ट झाली. भाजी उकडून काढलेल्या पाण्याच्या पातेल्यात टाकावी. नंतर मिक्सरच्या भांड्यात पालक घेऊन पेस्ट करून घ्यावी. भांड्यातून पालकची पेस्ट काढून पातेल्यात टाकावी. मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी घालून हिसळून पातेल्यात टाकावे. सूपमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून पळीने सर्व मिक्स करून पातेले गॅसवर ठेवून 5 मिनिटे उकळी येऊन द्यावी व पळीने सतत ढवळत राहावे. 1 ते 2 सेकंदाने गॅस बंद करावा. सूप बाऊलमध्ये वाढायच्या वेळेला याच्यामध्ये जर तुम्हाला चीज किसून घालायचे असेल तर घालू शकतात. सूप चवीला अजून छान लागते. आता आपण सूपचा तिसरा प्रकार पाहूया. दुधी भोपळ्याचे सूप व त्याचे साहित्य. 1. पाव किलो दुधी भोपळा साल काढून फोडी केलेला. 2. 1 टीस्पून काळी मिरी पावडर. 3. अर्धा टेबलस्पून सोयाबीनचे पीठ.
व चवीप्रमाणे मीठ. आता आपण कृती पाहूया. 1. दुधी भोपळ्याची साल काढून फोडी करून व 2 ग्लास पाणी घालून कुकरमध्ये शिजवून घ्यावे. नंतर दुधी भोपळा कुकरमधून काढून गार करून मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमधून वाटून घ्यावा. नंतर दुधी भोपळ्याची पेस्ट मिक्सरच्या भांड्यातून काढून कुकरमध्ये दुधी भोपळा उकडून शिल्लक राहिलेल्या पाण्यात मिसळून घ्यावे. नंतर त्याच्यात 1 टीस्पून सोयाबीनचे पीठ मिक्स करून चवीप्रमाणे मीठ घालून पातेले गॅसवर ठेवून चांगली उकळी येऊन द्यावी. नंतर त्याच्यात 1 टीस्पून काळी मिरी पावडर घालून सतत ढवळत राहावे. 5 मिनिटांनी गॅस बंद करावा. हे सूप आरोग्यवर्धक आहे. आता आपण सूपचा चौथा प्रकार पाहूया. स्वीट कॉर्न सूप व त्याचे साहित्य. 1. 2 मक्याचे कणीस, 1 गाजर, 1 छोटी जुडी हिरवी कांद्याची पात, 1 टीस्पून काळी मिरी पावडर, 1 टेबलस्पून कॉर्नस्टार्च, 2 कप पाणी किंवा व्हेजिटेबल स्टॉक, 1 टेबलस्पून तेल किंवा बटर, चवीप्रमाणे मीठ. आता आपण कृती पाहूया. 1. 2 मक्याचे कणीस सोलून व स्वच्छ धुवून पातेल्यात टाकावे. त्यात 2 ग्लास पाणी घालून व चवीप्रमाणे मीठ घालून उकडायला ठेवावे. 2. मक्याचे कणीस उकडून झाल्यावर मक्याचे दाणे काढून थंड करण्यासाठी ठेवावे व शिल्लक राहिलेले पाणी बाजूला ठेवून द्यावे. 3. उकडून घेतलेले मक्याचे दाणे 2 टेबलस्पून बाजूला काढून ठेवावे व उरलेले दाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यावे. जाड असेल तर त्यात अर्धा कप पाणी घालून पेस्ट करून घ्यावी. 4. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल किंवा बटर घालून त्याच्यात बारीक चिरलेले गाजर व बारीक चिरलेली हिरवी कांद्याची पात घालून परतून घ्यावे.
नंतर त्याच्यात मक्याच्या दाण्याची पेस्ट घालून परतून घ्यावे. नंतर मक्याच्या दाण्याचे उकडून घेतलेले शिल्लक पाणी त्यात घालावे व पळीने ढवळावे. नंतर त्याच्यात 1 टेबलस्पून कॉर्नस्टार्च कपभर पाण्यात मिसळून टाकावी व सतत ढवळत राहावे. 2 टेबलस्पून काढून ठेवलेले मक्याचे दाणे त्यात टाकावे व 1 टीस्पून काळी मिरी पावडर घालून व चवीप्रमाणे मीठ घालून ढवळावे. सूप घट्ट होत आले की गॅस बंद करावा. 5. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला सूप घट्ट पाहिजे की पातळ त्यानुसार सूप बनवावे. तुम्हाला सूप घट्टऐवजी पातळ पाहिजे असेल तर त्याच्यात 1 ते 2 कप पाणी वाढवू शकतात. आता आपण सूपचा पाचवा प्रकार पाहूया, टोमॅटो सूप व त्याचे साहित्य. 1. 3 टोमॅटो फोडी करून. 2. 1 गाजर बारीक चिरलेले. 3. पाव इंच आल्याचा तुकडा. 4. 2 हिरवी मिरची. 1 टेबलस्पून बटर किंवा तेल. 5. 1 टीस्पून काळी मिरी पावडर. चवीप्रमाणे मीठ. पाव टीस्पून साखर. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण कृती पाहूया. 1. कढई गॅसवर ठेवून त्यात 1 टेबलस्पून बटर किंवा तेल साधारण गरम करून त्यात 3 टोमॅटोच्या फोडी व बारीक चिरलेले गाजर आणि 2 हिरवी मिरची, पाव इंच आल्याचा तुकडा टाकून 2 ते 3 मिनिटे परतून घ्यावे. नंतर गॅस बंद करून सर्व जिन्नस प्लेटमध्ये काढून गार करण्यासाठी ठेवावे. 2. गार झाल्यावर सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक पेस्ट करून घ्यावी. 3. कढई गॅसवर ठेवून मिक्सरच्या भांड्यातून पेस्ट काढून कढईत टाकावी. मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी घालून हिसळून कढईत टाकावे.
व गॅस चालू करून सूप पळीने ढवळावे. सूप घट्ट असेल तर त्यात 2 कप पाणी घालून पाव टीस्पून साखर व चवीप्रमाणे मीठ घालून उकळी येईपर्यंत 2 ते 3 मिनिटे सतत ढवळत राहावे. 3 मिनिटांनंतर गॅस बंद करावा. नंतर त्याच्यात 1 टीस्पून काळी मिरी पावडर घालून मिक्स करून घ्यावे. नंतर त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. हे सूप पिण्यासाठी खूप टेस्टी लागते व त्याचा रंगही खूप सुंदर येतो. तुम्हाला जर सूपवरती चीज किसून घालायचे असेल तर नक्की घाला, सूपची टेस्ट अजून वाढते. 5 सूपचे प्रकार तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, मित्र व मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.